श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार, मी नयना साठे. आज मी तुम्हाला गोंदवलेकर महाराजांवर मी एक लिहिलेली कविता वाचून दाखवणार आहे. कवितेचं नाव आहे सद्बुद्धी. देहाचा भोग भोगलाच पाहिजे हे मला कबूल आहे. भोग भोगायला बळ द्या हे एक मागणे आहे. या वेदनांवर मात करण्यासाठी नामस्मरणाची बुद्धी द्या. माझ्या या वेदना कमी करा, नाही तर माझा प्राण जाऊ द्या. अनेक ओरखडे पडले आहेत अदृश्य या मनावर. रामनाम हा रामबाण उपाय आहे मनावरच्या वेदनांवर. काही झाले तरी आपण नाम सोडता कामा नये. तुम्हाला जायचंय तर जा, नाही तर नका जाऊ देवालये. कशासाठी विश्वास ठेवता असल्या या खोट्या नात्यांवर? विश्वास फक्त हवा आपल्या दोन मजबूत हातांवर. आजोबा महाराज, आजोबा मला वाचवा वाक्य फार प्रभावी आहे. बाळ घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. जीवात जीव येतो तेव्हा जेव्हा कानी येतात शब्द त्यांचे. येता संकट तुमच्यावरती, फक्त मनात ध्यान करा त्यांचे. त्यांना जसे हवे तसे आपण घडत आहोत. देहाला झाल्या यातना तरी मूर्ती आपण बनत आहोत. नाही ऐकलं त्यांचं तर दुःखाला सामोरं जाण्याशिवाय गत्यंतर नाही. गाठायची असेल उंची तर नामाशिवाय गती नाही. धन्यवाद. कशी वाटली कविता नक्की सांगा आणि आवडली असेल तर यूट्यूब चॅनल सर्वसाक्षीला जाऊन सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट जरूर करा.